मी Umesh Tathe, आम्ही आरोग्य विभागातून आलो. आता आपल्या गावामध्ये आज जिल्हा परिषद शाळेमध्ये अंगणवाडीमध्ये लसीकरण चालू आहे वयस्क लोकांचं, म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत 60 वर्षाच्या वरचे.
असं. हो, एक दिलं बुवा तुम्हाला खांद्याला.
दिली का आज?
हो, दिलं.
हां हां.
मी गेलो.
कधी घेतली लस तुम्ही? आज घेतली का?
आज घेतली.
बरं, तुम्हाला कसं समजलं लस घेताना की बुवा लस आहे म्हणते तर?
ते नात होती ते आटे, मग तिला शाळेत नेऊन घ्यायला गेलं तर मग त्या मॅडमनं बोलावलं, म्हणे इकडे या.
हां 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 बरं बरं.
मग गेलो मग. मग बसायचं काढलं.
हां हां.
ते खांद्यात
खांद्यात लस घेतली. हो, ते BCG लस आहे, त्याच्यामुळे TB होत नाही.
असं.
हां, TBचा आजार होत नाही. आणि गावामध्ये दवंडी आहे की तुमच्या?
हो, दवंडी झाली.
झाली दवंडी आहे ना? दवंडी झाली आहे गावामध्ये. आणि अशा कार्यकर्ते म्हणून घरोघरी जातात, सांगतात त्यांना. तर तुम्ही पण आता लस घेतली हे लोकांना सांगा, म्हणजे जे लोक राहिले असतील त्यांना लस घेता येईल. आज 5 वाजेपर्यंत लसीकरण चालू आहे.
चालू आहे का?
हो हो.
जाऊन येऊ का?
पण त्याच्यामध्ये कसं क्रायटेरिया आहे, म्हणजे 60 वर्षाच्या वरचे नागरिक आणि नंतर जे 18 ते 60 मधले आहेत त्यांना मधुमेह आहे समजा, ते लस घेऊ शकतात.
नाही, घेतली होती दुपारून. गेलो तर मला हाका मारल्या मॅडम.
किंवा जे धूम्रपान करतात, बिडी सिगारेट ओढतात त्यांना घेता येईल. किंवा जे TBचे रुग्ण आहेत समजा मागच्या 5 वर्षातले, तर त्यांना घेता येईल. किंवा जे TB रुग्णाच्या संपर्कात होते मागच्या 3 वर्षामध्ये.
तंबाखू खातो आणि दारू पितो.
आणि सिगारेट बिडी वगैरे
नाही, ते काही नाही, फक्त तंबाखू.
हां, नाही, सिगारेट बिडी वगैरे किंवा शुगर असेल समजा तर मग घेता येईल तुम्हाला, नाही तर मग नाही घेता येणार. पण बाकी जे शुगर आहेत समजा ज्यांना, किंवा जे ज्यांना धूम्रपान करायची सवय आहे, बिडी सिगारेट ओढतात, गांजा ओढतात, तर त्यांना अवश्य पाठवतात. किंवा ज्यांचा BMI कमी आहे, म्हणजे BMI म्हणजे कमरेचा घेर जो असतो तो 18पेक्षा कमी ज्यांचा आहे त्यांना पण घेता येईल. तुम्ही जाऊन चेक करून घ्या आपल्या इथं, तर त्यांनी BMI वगैरे कमी असला तर घेतील.
आता माहिती पडलं मला, म्हणून मी आज चालू शाळेत.
हो.
सकाळी वावरात गेलो.
हो हो, बरोबर आहे. तर जा तुम्ही, आणि अजून कोणी असतील तर त्यासोबत घेऊन जा.
बरोबर.